श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये आला आहे गुरुपुष्यामृतचा योग. उद्या आहे गुरुवार आणि आपल्याला बारा फुलवातींची सेवा करायची आहे. आता ही सेवा कशासाठी करायची आहे, तर या सेवेमुळे तुम्हाला आर्थिक धनप्राप्ती भरपूर होते, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते, अष्टलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतात, सुख समृद्धी, अन्न धान्य, मनशांती सगळं काही तुम्हाला हवं असेल तर ही सेवा तुम्ही न चुकता करा. आता ज्यांना गुरुवारी पिरियड येईल ती लोकं करू शकणार नाहीत, ज्यांना सुतक सोयर असेल ते करू शकणार नाहीत, त्यांना नेक्स्ट गुरुपुष्यामृत पर्यंत वाट बघावी लागेल. मात्र ज्यांचं सगळं होऊन गेलंय किंवा ज्यांचा अगदी मध्ये आधे येत आहे, आत्ता सुरुवात जरी तुम्हाला मिळत आहे म्हणजे गुरुवार मिळत आहे, अशा लोकांनी हे करायचंच आहे. कारण गुरुपुष्यामृतची सेवा ही अत्यंत जास्त अनुभव सिद्ध अशी सेवा आहे आणि ही सेवा केल्याने असं होणारच नाही की व्यक्तींना म्हणजे लोकांना फरक पडला नाही. अत्यंत सुंदर सेवा आहे, माता लक्ष्मीची सेवा आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक प्रकारचे प्रयत्न करतो की आपल्याकडे लक्ष्मी म्हणजेच पैसा, अन्न, धान्य, सुख, समृद्धी टिकून राहावी यासाठी आपण नाना प्रकारचे प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे आपल्याला ही एक सेवा करायची आहे. ही सेवा करताना मनामध्ये भाव असणे महत्त्वाचे आहे, श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे आणि धैर्य असणे महत्त्वाचे आहे. या तिन्ही गोष्टी लक्षात ठेवा. त्याचबरोबर कष्ट करणेही महत्त्वाचे आहे. आता नुसते दिवे लावले की पैसे मिळणार आहेत का? नाही. कष्ट करायचे आहेत, त्याबरोबर सेवा करायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला या सेवेचे संपूर्ण असे फळ मिळणार आहे. अगदी त्या चोवीस दिवसातच तुम्ही बघाल की तुम्हाला त्या सेवेचे फळ मिळू लागले आहे आणि तुम्ही खरंच माता लक्ष्मीला आकर्षित करू लागला आहात. तर कोणती आहे ती सेवा, चला तर लगेचच बघूया. आपल्याला गुरुपुष्यामृताच्या दिवशी म्हणजे उद्या एक चांदीचे निरांजन खरेदी करून यायचं आहे. चांदीचेच निरांजन घ्या शक्यतो, मात्र नसेल तर तुम्ही पितळेचं, मातीचं, स्टीलचं कोणतंही वापरू शकता. पण गुरुपुष्यामृतच्या सेवेला चांदीचं निरांजन वापरावं असंच या सेवेचं खरं महत्त्व आहे. ज्यांच्या घरात असेल त्यांनी तेच वापरा, ज्यांची परिस्थिती असेल त्यांनी विकत चांगलं मोठं चांदीचं निरांजन आणा आणि ज्यांची परिस्थिती नसेल त्यांनी आहे त्या घरामध्ये आहे त्या पितळेचं असू देत, मातीचं असू दे, स्टीलचं असू दे, तांब्याचं असू दे, त्याच सेवा करायला सुरुवात करा. सेवा थांबवू नका जर निरांजन नसेल तर, असेल परिस्थिती तर आणा. आता मी चांदीचं निरांजन तिकडं माझं होतं, आता माझ्याकडं नाही आहे, मला आणावं लागणार आहे. मात्र मी सेवा कोणतीही करते, उपाय करते तर तो अगदी सेम टू सेम करते, त्यामध्ये मी शक्यतो तडजोड करत नाही. त्यामुळे एक खर्च कमी करेन या महिन्याचा, पण मी चांदीचं निरांजन आणीन जर मला ही सेवा करायची असेल, असं माझं आहे. तुमचं तुम्ही तुमच्या मताने चालू शकता. मी तुम्हाला पर्याय दिला आहे की पितळेचं चालू शकतं, तांब्याचं चालू शकतं, मातीची पणती चालू शकते, चालू शकते. काही नाही, माता लक्ष्मी काय असं म्हणत नाही की मला चांदीचंच आणा वगैरे, असं काही नसतं. तुम्ही फक्त सेवा करा, मनोभावे माता लक्ष्मीकडे प्रार्थना करा आणि तुम्हाला फलप्राप्तीची इच्छा ठेवा, ती आपोआप मिळेल. आणि कायम पॉझिटिव्ह राहा, कायम आनंदी राहा. जितके आनंदी राहाल तितकं तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर चालून येणार आहे. वास्तू तुम्हाला तथास्तू म्हणणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तरीही ही सेवा करू शकता, स्वतःच्या घरात राहत असाल तरी पण ही सेवा करू शकता. त्याचप्रमाणे मुले मुली आई व म्हणजे नवरा बायकोमधलं कुणीही ही सेवा करू शकतं. समजा तुम्हाला पहिल्या दिवशी पिरियड येतोय तर तुम्ही मुलीला सांगा, मुलाला सांगा की बाबा एक दिवा लाव आणि बाकीच्या सेवा तुम्ही मोबाईलमध्ये बघून म्हणू शकता. त्या सेवा नुसत्या म्हणायच्या आहेत, ज्या सांगणार आहे त्या तोंडी तुम्हाला म्हणायच्या आहेत, तर तसंही तुम्ही करू शकता. अन्यथा मग पुढच्या गुरुपुष्यामृत पर्यंत तुम्हाला वाट बघावी लागेल. आता ह्याच्यासाठी नियम काय आहेत? नियम फक्त एवढाच आहे की जोपर्यंत सेवा करताय तुमच्याच घरात करायची, दुसरीकडे कुठं जाऊन माहेरी जाऊन करू का, सासरी जाऊन करू का, नाही. एकाच घरात चोवीस दिवस ही सेवा घडली पाहिजे. अत्यंत प्रभावी सेवा आहे. त्याचप्रमाणे परान्न वर्ज्य आहे. परान्न शक्यतो घेऊ नका, कारण असं पण बघा, जसं अन्न तसं मन, जशी शुद्धी तशी बुद्धी असं म्हटलं जातं. त्यामुळं आपण अन्न आपल्याच घरचं खावं, आपण स्वतः बनवलेलं खावं. स्वयंपाकाला शक्यतो अगदीच तुमचं नडत नसेल तर स्वयंपाकाला बाई लावणं हे सुद्धा चुकीचं आहे, कारण ती आपल्याकडून पैसे घेऊन अन्न बनवते आणि आपण जे आपल्या कुटुंबासाठी बनवतो ते प्रेमाने अन्न बनवतो. दोन पोळ्या जास्त खाल्ल्या आपल्या मुलांनी तर आपल्याला आनंद होतो. पण हेच जर पोळीवाल्या बाई बाईंना म्हणजे मावशींना आपण म्हटलं की आज चार पोळ्या जास्त लाटा तर ते हिशोब येतो, त्यांना त्याचा राग येतो की माझं काम एवढंच आहे, मी का चार जास्त लाटू. ही फॅक्ट आहे. ह्याच्यातून मी स्वयंपाकवाल्या बाईंच्या किंवा मावशींचं मन दुखवत नाहीये, पण ही फॅक्ट आहे की ती <clears throat> लोक जे असतात ती काम पैशासाठी करतात आणि आपण जे आहे ते आपण आपल्या घरच्यांना तृप्त करण्यासाठी करतो. म्हणून तसंही परान्न नेहमी वर्ज्य ठेवावं, आपण आपल्या घरचं खावं. कधीतरी हॉटेलमधलं वगैरे खाल्लं काहीही हरकत नाही, मात्र या एकवीस दिवसात हॉटेलमधलं सुद्धा खायचं नाही. घरची पोळी भाजी वरण भात जेवण तुम्हाला जेवायचं आहे. साहित्य काय लागेल तर तुपाच्या फुलवाती तुम्हाला लागणार आहेत. किती लागणार आहेत तेही सांगते.
गाईचं शुद्ध तूप तुम्हाला लागणार आहे. गाईचंच शुद्ध तूप तुम्हाला वापरायचं आहे. विकत डबा मिळतो, चोवीस दिवस पुरेल एवढा एक डबा विकत आणा, फुलवाती विकत आणा आणि सेवेला सुरुवात करा. सेवा कशी करायची ते आता तुम्हाला सांगते. गुरुपुष्यामृत रात्री साडे अकरा, अकरा चौतीसला उद्या रात्री चालू होत आहे. ते पहाटे शुक्रवारी सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत गुरुपुष्यामृत आहे. म्हणजे सं रात्री साडे अकरा ते पहाटे रात्रभर गुरुपुष्यामृत आहे. सोने खरेदी रात्री आपण करू शकत नाही. घ्यायचं असेल तर उद्या तुम्ही दुपारी वगैरे घेऊ शकता. मात्र गुरुपुष्यामृत योग जो आहे तो उद्या रात्री सव्वा सा अकरा चौतीस ते परवा दिवशी पहाटे सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत आहे. शक्यतो उद्या रात्रीच ही सेवा करा, परवाची वाट बघू नका, कारण परवा दिवशी पहाटे पहाटे झालं तर बरं, नाही झालं तर पुन्हा सेवा राहून जाईल. पहिल्या दिवशी तुम्हाला सगळ्या वाती तुपात भिजवून शक्यतो ठेवा किंवा मग वरून तूप घातलं तरी चालेल. पहिल्या दिवशी तुम्हाला देवापुढे आसन घेऊन बसायचं आहे रात्री साडे अकरा वाजता. स्वच्छ तोंड हातपाय वगैरे धुवून बसा आणि चांदीच्या किंवा तुमच्याकडे ज्या आहेत त्या निरांजनामध्ये एक वात घालायची आहे, त्याच्यात तूप घालायचं आहे आणि प्रज्वलित करायचं आहे, उदबत्ती लावायची आहे. तूप जरा जास्त घाला, आपली सेवा पूर्ण होईपर्यंत ते राहिलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्त झाल्यानंतर फलश्रुतीसहित श्रीसूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. सोळा सोळा वेळा हे मंत्र म्हणायचे आहेत आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तुम्हाला करायची आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे आणि मग माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तू माझ्या घरी स्थायी वास कर. व्यंकटेश देवांना म्हणजे विष्णू देवांना पण प्रार्थना करायची आहे की तुम्ही माझ्या घरी स्थायी वास करा, मी तुमच्यासाठी ही सेवा करत आहे, म्हणजे तुम्ही घरात राहावात म्हणून मी ही सेवा करत आहे, मला या सेवेचे चांगले फळ मिळावे. आता हे झालं गुरुवारी रात्री तुम्ही लावलीत एक वात. दुसऱ्या दिवशी शुक्रवार येत आहे. शुक्रवारी संध्याकाळी सातला तुम्हाला दोन वाती लावायच्या आहेत. किती वाती लावायच्या आहेत? दोन वाती लावायच्या आहेत. ही सेवा संपूर्ण करायची आहे. शनिवारी तीन वाती लावायच्या आहेत. रविवारी चार वाती लावायच्या आहेत. सोमवारी पाच वाती लावायच्या आहेत. मंगळवारी सहा वाती लावायच्या आहेत. बुधवारी सात वाती लावायच्या आहेत. गुरुवारी आठ वाती लावायच्या आहेत. शुक्रवारी नऊ वाती लावायच्या आहेत. शनिवारी दहा वाती लावायच्या आहेत. रविवारी अकरा वाती लावायच्या आहेत. सोमवारी बारा वाती लावायच्या आहेत. मंगळ मंगळवारी पुन्हा बारा वाती लावायच्या आहेत. मंगळवारी पुन्हा बारा वाती लावायच्या आहेत. बुधवारी अकरा वाती लावायच्या आहेत. गुरुवारी दहा वाती लावायच्या आहेत. शुक्रवारी नऊ वाती लावायच्या आहेत. गुरुवारी आठ वाती लावायच्या आहेत. बुधवारी सात वाती लावायच्या आहेत. मंगळवारी सहा वाती लावायच्या आहेत. सोमवारी पाच वाती लावायच्या आहेत. रविवारी चार वाती लावायच्या आहेत.
शनिवारी तीन वाती लावायच्या आहेत, शुक्रवारी दोन वाती लावायच्या आहेत, गुरुवारी पुन्हा एक वात लावायची आहे. अगदी डिटेलमध्ये सांगितलंय. तुम्ही म्हणाले एवढी लांबड लावली, पण सांगणं गरजेचं आहे. सेवा पूर्ण सांगितली तर तुम्ही ती पूर्ण करता. एक ते बारा चढता क्रम, बाराव्या दिवशी, तेराव्या दिवशी पुन्हा बारा वाती, पुन्हा उतरता क्रम. लक्षात आलं? एक ते बारा, पुन्हा बारा ते अकरा, अकराच्या दहा, दहाच्या नऊ, नऊच्या आठ, आठच्या सहा, सहाच्या पाच, चार, तीन, दोन, एक. आता मध्ये आधी अडचण आली ते पाच दिवस सोडून द्या, पुढं कंटिन्यू करा. मध्ये सो सोयर सुतक काही आलं ते बारा दिवस सोडून द्या, पुढं कंटिन्यू करा. उद्यापासून चालू करून एकवीस दिवस अखंड ही सेवा तुम्हाला करायची आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि याचे रिझल्ट मला पुढच्या गुरुपुष्यामृत पर्यंत सांगा की ताई आम्हाला आमचं हे हे काम झालं आणि होणारच, याची खात्री मी तुम्हाला देते. सेवा करा, सेवा करत राहावा. धार्मिकता, आध्यात्मिकता यामध्ये जास्त लक्ष घाला. आयुष्यात चुकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. ज्या गोष्टी किंवा ज्या गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होतो, ज्या व्यक्तींमुळे तुम्हाला त्रास होतो, अशा व्यक्तींना आयुष्यातनं वजा करा. मात्र आपले देव, आपल्या देवावर कायम विश्वास ठेवा. आपल्याबरोबर आपले महाराज कधीही काही चुकीचं घडून देणार नाहीत. आपल्यासाठी जे योग्य आहे तेच करणार, ह्याच्यावर सुद्धा विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.